Maharashtra की आशा वर्कर इन दिनों आंदोलन कर रही हैं, वो भी मुंबई के आज़ाद मैदान में। आठ दिन से इनका आंदोलन लगातार जारी है. देखा जाए तो पूरे महाराष्ट्र में कोरोना के समय आशा वर्कर ने काफ़ी अच्छी सेवा की थी. जहां तक सिस्टर नहीं पहुंचती थी, डॉक्टर नहीं पहुंचते थे, वहां पर आशा वर्कर वहां पर जाके मरीजों के पास पहुंचती थी. और देखा जाए तो महाराष्ट्र में सबसे बड़ा अगर कोविड के समय अगर योगदान किसी का रहा है तो वो सिर्फ आशा वर्कर्स और गट प्रवक्ता. जो इनकी बात की जाए, आज वो यहाँ पर इसलिए ही बैठी है आज़ाद मैदान में, जो जो इन्हें वेतन नहीं मिल रहा है, जो इन्हें जो आश्वासन दिया गया था शिंदे सरकार ने कि इन्हें इन, उनका जो हर महीने का जो वेतन मिला जाएगा, मगर वेतन की बात की जाए तो उन्हें सिर्फ आश्वासन मिला है. आशा वर्कर्स अगर अगर बात की जाए तो आशा, ये जो नाम है आशा का मतलब हिंदी में होता है सिर्फ उम्मीद. अब इन्हें सिर्फ उम्मीद ही बची हुई है. अब हम आपको बताते हैं, यहाँ पर भिवंडी शहर के दिग्गज नेता विजय कांबले उन्हें संबोधित कर रहे हैं. देखिए इन्हें, ये ये यहाँ पर क्या कह रहे हैं इस खास रिपोर्ट में.
टेकवला आणि त्यांना घरी रवाना केलं. पण तुम्ही शहापूर पासून चालत चालत ठाण्यात आला आणि त्यांना असं वाटलं की यांच्या पुढाऱ्याने सांगितलं की मंगळवारी सोमवार बुधवारी कॅबिनेटमध्ये तुमचं काय तर करू की हे परत जातील. पण तुम्ही काय जरांगे पाटल्यासारखे परत गेले नाही. तुम्ही तिथं वाट बघितली आणि ज्यावेळेस ठाण्याच्या प्रशासनावर लोड आला, लोड असा का तुमचं संरक्षण पण करायचं आणि तुम्हाला जेवायला पण घालायचं, त्यांनी घातलं ना. अहो मी तिथं होतो साहेब. अहो कलेक्टरनी जेवायला घातलं. तिथं शौचालयाची व्यवस्था नव्हती म्हणून मुंबई कॉर्पोरेशनचं शौचालय ठाणा कॉर्पोरेशन मध्ये आणावं लागलं. पाण्याचे टँकर आणावे लागले. त्यांचं पोलिसांचं मैदान हे आपल्या ताब्यात होतं. मला भीती अशी होती का सकाळी सकाळी डबा घेऊन तुम्ही त्या मैदानातच काहीतरी करता का काय, अशी भीती होती. आणि ते पोलीस सगळे खराटा आणि घेऊन सकाळी सकाळी करतात का काय, पण ते त्यांच्यावर भारी येऊ नये म्हणून त्यांनी सगळी व्यवस्था केली. तुम्ही मागे हटले नाहीत, तुम्ही तिथून उठलात आणि मुंबईमध्ये मुख्यमंत्र्याच्या डोक्यावर येऊन आता आझाद मैदानावर बसलात, म्हणून तुम्हाला जोरदार लाल सलाम.
या मुख्यमंत्र्याला वाटतंय तुमच्यासाठी काही दिवसापूर्वी मुख्यमंत्र्याला भेटायला गेलो. तुम्हाला नाव माहिती असेल, श्याम काळे, महाराष्ट्राचे आयटेकचे सेक्रेटरी आहेत. त्यांचे इथं मुंबईमध्ये होते. त्यांनी इथून फोन करून सांगितलं की तिथं घुसा, तिथं घुसले म्हणून इथं मुख्यमंत्र्यांनी आम्हाला बोलवलं. मी त्यांच्या बरोबर होतो. मुख्यमंत्र्यांची घाणेरडी सवय आहे, तीनची वेळ दिली, साडेसहाला भेटले आणि लगेच फोटो काढा, फोटो काढा, फोटो काढा. म्हणजे आमची इच्छा आहे, म्हणजे लोकांची इच्छा असते, लहान लोक जे आहेत ती मोठ्या लोकांबरोबर फोटो काढायला धावतात. मुख्यमंत्री स्वतः सांगते नाही फोटो काढा, त्यांच्या मोबाईल मधून काढा. म्हणजे त्यांना काय वाटतंय, यांना फोटो दिला म्हणजे काय झालं, हे खुश. पण त्यांना माहित नाही फोटो काढल्याने हे भरत नाही. आता यांनी एक चिंता अशी आणखीन करायला पाहिजे, तुम्ही सगळे इथं, तिथं कोण काम करतंय? कोणच नाही. म्हणजे तुमच्यामुळे ज्यांना मदत होते त्यांचं बारा वाजलेत का नाही वाजलेत? वाजलेत का नाही? आणि हे ते कोणाचे आहेत? त्यांचेच आहेत ना. म्हणजे त्यांचे बारा वाजले तरी यांना चिंता नाही. घराघरामध्ये जिथं तुम्ही जाता त्यांना मदत होते, तेच रामाच्या नावाने यांना मतदान करतात, त्यांचं वाटोळं व्हायला लागलंय, यांना चिंता आहे का? यांना जर चिंता असती तर हे इथं आले असते. सारखं एक टीव्हीवर सांगितलं जातंय, संवेदनशील मुख्यमंत्री खूप काम करतात, कुठल्या जागेवर वेळेवर जात नाही. आज कॅबिनेट सुद्धा एक वाजता सुरू केली. मी भिवंडीत होतो तेव्हा तिथे रेशनिंग ऑफिसमध्ये गेलो होतो आणि मी एक बाई आजारी होती, तिला रेशन कार्डची गरज होती म्हणून मी गेलो आणि त्यांना सांगितलं आजारी बाबा ही, तिला तातडीने द्या आणि मला मुंबईला निघायचं ते अशा वर्करांच्या. तर तो अधिकारी म्हटला हा आज त्यांना मोबाईल देणार आहे. मग मी म्हटलं दिलेला मोबाईल फोडला का काय, नवीन मोबाईल देणार आहेत. म्हणजे चर्चा काय आहे, सगळीकडे तुमची चर्चा आहे. आणि जरी तुम्ही टीव्हीवर दिसत नसाल तरी सुद्धा जाग्या जाग्यावर तुमची चर्चा आहे. आणि म्हणून म्हणून आणि तुमच्यामुळे आरोग्य व्यवस्था आहे, आरोग्य व्यवस्था आहे ती जर वेळेवर पोचली नाही माणसं मरतात हो पटापट. यांना त्याची चिंता नाही. ठाण्यामध्ये एकदा आठच मेले त्यांच्याच हॉस्पिटलमध्ये, याला काही घेणं देणं नाही. म्हणून ते जे सांगतात संवेदनशील संवेदनशील, ते खोटं आहे. हा रात्रीचा जागणारा मुख्यमंत्री आहे. रात्री दरबार लावतो आणि बहुतेक देण्या घेण्याचं काय जे असतं ते रात्रीच करतो, असं असावं. म्हणून ते जरांगे पाटलाला पण रात्रीच गेलं भेटायला, आणि आम्ही रात्री भेटायला तयार नाही म्हणून ते लाजतंय वाटतं.